सो ते शुक्रवार उपक्रम काय करू शकतो. कोणी काम करायचं म्हणजे आपण म्हणतो सगळी नाटकं करता येतात, पण पक्षाचं नाटक करता येत नाही. तर मग हे नाट्य शुक्रवारचं नाटक करण्याचं गणित व्हायचं तर आम्हाला ग्रामीण भागातनं जी प्रायोगिक रंगभूमीवरची माणसं ही जी ग्रामीण कला आहे आणि त्यासाठी त्यांचा उत्साह वाढवेल, त्यांना त्यांचं त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या आहे की लोकांना नाही आपण आपलं का पण त्यासोबत प्रायोजकत्वाची आणि कार्यकारिणी आम्ही इंडियन ऑइलला आम्ही आणि बिलीव्ह या आणि असा हा वगैरे बँका किंवा ऑफिसला
उप ती भावना कुठेतरी कमी होऊन स्वातंत्र्य नक्की कसं ती भावना कुठेतरी कमी होऊन स्वातंत्र्य नक्की कसं मिळालं आणि ते स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आपण काय करायचं यासाठी असलेला एक पर छोटासा आमचा प्रयत्न आहे, एक स्वातंत्र्य चळवळीचा लेखाजोखा आहे आणि तो आम्ही लोकांसमोर मांड आणि आम्हाला पहिला शो सादर करायची संधी दिली त्याबद्दल मी खरंच या पत्रकार संघाचे अध्यक्षांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि या पुढच्या प्रत्येक शो चौथ्या शुक्रवारी तुम्हाला एक वेगळं खूप छान आणि एक अलौकिक अशी नाट्यकृती बघायला मिळेल याची खात्री देतो. धन्यवाद.
अ, सगळ्यांना नमस्कार. अ, मला बोलायला बाकी काही राहिलेलं नाहीये, या सगळ्यांनी सगळं कव्हर केलेलं आहे. अ, फक्त एवढंच सांगते की मा-, याच्यामध्ये माझी भूमिका एवढी आहे की जसं सगळ्यात पहिल्यांदा देवदास मटालेजींना मी, अ, अप्रोच केलं होतं. मी भारतीय मुंबईमध्ये प्रयोग जास्तीत जास्त लागावेत म्हणून मी प्रयत्न करत होते, कारण त्यांचा दोनशे नऊ जे प्रयोग झालेले त्या दोनशे नऊ पैकी जेमतेम नऊ दहा प्रयोग मुंबईत झालेत. बाकी सगळे प्रयोग त्यांचे पुणे आणि कोकण किंवा महाराष्ट्रात बाकी झालेले आहेत. तर मी भारतीय या नावावरून आपल्या लक्षात येतं की त्याच्यात काय संदेश असेल, तर तो संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा, मुंबईत पोचावा म्हणून मी प्रयत्न करत होते. आणि देवदास मटालेजींना मी अप्रोच केलं की जरा प्रयोग ऑर्गनाईज करायला मदत करा, तर त्यांनी मला इथे संदीप चव्हाणकडे आणलं. आणि संदीप चव्हाणजींनी सांगितलं, अरे आम्ही आत्ताच कार्यकारिणीत आमचा प्रस्ताव मंजूर झालाय, असं असं आपल्याला नवीन ॲक्टिव्हिटी सुरू करायची आहे, तर त्याची जबाबदारी आता तूच घे आणि तूच सगळं कर. त्यामुळे एकदम आ असं झालं मला पण, I was झॅप्ड. पण, अ, धन्यवाद माझ्याबद्-, माझ्यावरती एवढा विश्वास दाखवल्याबद्दल. आणि, अ, मला असं वाटतं की तुम्ही सगळेजण दर महिन्याच्या चौथ्या शुक्रवारी इथे या उपक्रमामध्ये जे काही त्यावेळेला सादरीकरण असेल त्यावेळेला इथे मला भेटाल आणि चांगला प्रतिसाद द्याल. आणि, अ, हे महाराष्ट्रभरातले रंगकर्मी जी, जी ॲक्टिव्हिटी करतात, जे प्रयत्न करतात, त्याला तुम्ही सगळेजण सपोर्ट कराल. धन्यवाद.
एक दोनच मिनिटं. कोणताही कार्यक्रम म्हटला की त्याचं उद्घाटन हे आलंच आणि जसं म्हणतात ना की तुमची सुरुवात किती दमदार होते यावर तुमचा पुढचा प्रवास महत्त्वाचा असतो. So Devdasji, thank you very much. एवढा सुंदर दीर्घांक तुम्ही या नाट्य शुक्रवारसाठी दिलेला आहे, त्यामुळे सुरुवात तर दणक्यात होणार आहे. पण मी जी या कार्यक्रमाचा जो उद्घाटन शो आहे त्याच्याबद्दल थोडं विस्तृत सांगण्यासाठी मी मटालेंना विनंती करतो की त्यांनी थोडंसं त्याबद्दल उद्बोध करावं.
मुख्य म्हणजे हे सगळे प्रयोग विनामूल्य आहेत, त्यामुळे प्रेक्षकांना केशात हात घालावा लागणार नाही. आणि हा पहिल्या प्रयोगाचं आमच्या याचं उद्घाटन जे आहे त्या उद्घाटनाला सुप्रसिद्ध अभिनेत्री अरुण नलावडे, सुप्रसिद्ध अभिनेत्री संजय मोने आणि दिग सुप्रसिद्ध दिग्दर्शक लेखक मिलिंद पेडणेकर ही तीन माणसं उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे हा नाट्यप्रयोग जो आहे तो सुरू होणार आहे सहा वाजता, पण हे सगळं उद्घाटन असल्यामुळे तो पाच वाजता त्या दिवशी पंचवीस तारखेला सुरू होईल. उद्घाटन वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ मिळेल आणि मध्ये वेळ मिळाल्यानंतर मग सहा तारखेनंतर ते नाटक, सहा वाजल्यानंतर ते नाटक सुरू होईल. फक्त याची सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि तसं आपल्या प्रे पत्रकारिता प्रेस नोटमध्ये टाकावं सगळ्यांनी, आणि काही प्रश्न असतील ते विचारावेत.
एक फक्त अजून माहिती राहिली आहे, मगाशी देवदासजी माझ्या कानात हळूच बोलले, पण ते हळूच बोलण्याची गोष्ट नाही, ती जोरदारपणे सांगितली पाहिजे.
ती गोष्ट अशी आहे की हा जो आपण कार्यक्रम आहे हा प्रेक्षकांसाठी आपण पूर्णतः मोफत ठेवलेला आहे. जे प्रेक्षक नाट्यरसिक या उपक्रमाला येऊ शकतात त्यांच्यासाठी हा पूर्णतः मोफत आहे. आपण हा प्रयोग सादर करणाऱ्या नाट्यसंस्थेला सुद्धा अनुदान देणार आहोत दहा हजार रुपये प्रत्येकी. असं असलं तरीही तिथे एक पेटी ठेवण्यात येणार आहे. ती पेटी ऐच्छिक असेल. ज्या नाट्यरसिकांना असं वाटेल की नाट्यकलाकृती त्या दर्जाची आहे तर त्यांनी त्यांच्या खिशाला झेपेल एवढी देणगी त्या पेटीत टाकावी अशी विनंती देवधर, त्याच्यानंतर मुंबई मराठी पत्रकार संघ आणि त्या तमाम नाट्यप्रेमींच्या किंवा नाट्यकलाकारांच्या वतीने मी आपल्या पर आपल्याकडे करतो आणि आपण ते आपल्या बातमीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचू आहे. प्रवेश पूर्णतः मोफत आहे. ऐच्छिक देणगी जर द्यायची असेल तर तिथे एक पेटी ठेवली जाईल ज्यातनं त्या कलाकारांचा उत्साह वाढवला जाईल. मी स्वाती गोसावींना पुढील प्रश्न उत्तर जर तुम्हाला असतील तर.
कोणाला या संदर्भात प्रश्न विचारायचे असतील तर विचारू.
याची नियमावली आपण फायनल करतोय, म्हणजे केलेली आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आम्ही लोकांकडनं अर्ज मागवणार आहोत. अर्ज मागवल्यानंतर त्यांची संहिता पण मागवणार आहोत आणि त्या संहिता ज्या संहि समजा आपल्याकडे वीस संहिता आल्या असं गृहीत धरूया, त्या वीस संहितांमध्ये आम्ही तिघंजणं मिळून त्यातल्या कुठल्या संहिता सादर करायला चांगल्या आहेत त्याची निवड करणार आणि त्यानंतर त्या लोकांनी त्यांची तालीम, आता आम्ही जाऊन बघू शकत नाही प्रत्येक ठिकाणी, त्यांची तालीम त्यांनी तालीम रेकॉर्ड करून पाठवायची. त्यात कॉस्ट्यूम घाला, मेकअप करा, अजिबात नाही, तालीम फक्त आम्हाला रेकॉर्ड करून पाठवा. त्या तालमीतनं जे काय आम्हाला हे होईल त्याप्रमाणे आपण ते सिलेक्शन करणार आहोत. मग याच्यामध्ये कुठेही असं नाही आहे की बुवा नाही आता हे माझ्या ओळखीचं आहे म्हणून असं होणार नाही सगळ्यांकडे. आणि आपण हे प्रेसमधनं सुद्धा सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत की अशा असा आपण उपक्रम चालू केला आहे आणि असं हे या पद्धतीने आहे. समजा असं झालं की बुवा नाही तीस एंट्री आल्या आणि तीसपैकी आत्ता आम्हाला पंचवीस खूप छान वाटल्या, तर मग या वर्षी बारा आणि पुढच्या वर्षी बारा, अशा पद्धतीने ते डोक्यामध्ये आहे. त्यामुळे ह्याला नियमावली आहे. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचा नियम असा आहे जो आता म्हणजे बोलायला हरकत नाही की फक्त नियमावली नाही, आचारसंहिता सुद्धा आहे की इथं आल्यानंतर जी शिस्त पाळणं गरजेचं आहे ती इथून बाहेर पडण्यापर्यंत इथपासनं सगळी व्यवस्थित आपण नोटिंग करून ते आचार आचारसंहिता नाही आपण नियमावली तयार केली. हो, एकपात्रीला पण देणार, एकपात्रीला पण, कारण कारण कसं होतं की तो एक वेगळा प्रकार आहे, एकपात्री हा वेगळा प्रकार आहे आणि त्यातून सुद्धा खूप काही वेगळं मिळतं आपल्याला. म्हणजे त्यामुळे एकपात्री हा म्हणजे हॅट्स ऑफ टू देम किती करतात ते पण आहेतच. एकांकिका सुद्धा आहे, दीर्घांक आहे. आणि समजा जर का दोन तासाचं नाटक असेल एखादं किंवा ते सादर करू, कारण काय प्रायोगिकला जास्त सेट नसतो, खूप बॉक्स सेट लावला आणि खूप केलं असं काही नाही, ते मोड्यावर वगैरे पण करू शकतात. त्यामुळे इथले जर का स्टेज बघता, स्टेजची लांबी रुंदी बघता, मोडा आणि याच्यावर जर का केलं तर ते प्रायोगिक चांगल्या पद्धतीने करू शकतं, म्हणजे नाटक पण घेणार. असं सगळं कुठे आपल्याला वर्ज्य नाही आहे काही, फक्त बाकी काही नाही, म्हणजे ना नाच गाणी वगैरे असलं काही नाही, फक्त नाटक, बाकी काही नाही.
एक एक मिनिट.
माझं मत असं आहे की <clears throat> आपल्याला सुद्धा जर कुठले प्रयोग किंवा कुठल्या संहिता सुचवायच्या असतील तर सगळ्यांना मोकळीक आहे तेवढं सुचवायला. मोकळेपणाने हा प्रयोग आम्ही करतोय सगळा. जेवढं जेवढे त्याचे चेंजेस होतील तेवढे सगळे तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. नाही, हा प्रश्न राजकीय आहे की सामाजिक आहे हा मला पडलेला प्रश्न आहे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरं उत्तर असं आहे माझं, भोजनेजी मला कळलं तुम्हाला काय म्हणायचं ते. दुसरं उत्तर आहे, आपलं नाव आहे मुंबई मराठी पत्रकार संघ, त्यामुळे मराठीसाठी जे जे करणं शक्य आहे ते ते आम्ही करू.
नक्की विचार करणार, नक्की विचार करणार. हां, बाकी बघ काही नाही की संहिता. हां, म्हणजे त्यात आम्ही हेच केलं की प्राचार्यांची सही सकट सगळा जो अर्ज आहे त्याच्यावर सगळं व्यवस्थित आलं तर. आणि दुसरं म्हणजे ते जे स्क्रिप्ट पाठवू त्याची जी परिनिरीक्षण मंडळ डी आर एम नंबर आम्ही ज्याला म्हणतो, सेन्सॉर सर्टिफिकेट, त्याच्यावर प्रायोगिक असा उल्लेख कंपल्सरी पाहिजे. नाही तर कुठलं तरी एक व्यावसायिक नाटक मग ते मी प्रायोगिक लोक करतायत म्हणून ते करतात, ते चालणार नाही. त्या संहितेवर प्रायोगिक हे शंभर टक्के लिहिलेलं पाहिजे तरच आप-
इच्छिणाऱ्या नाट्य संस्थांसाठी प्राधान्याने असेल एवढं, किंवा त्याप्रमाणे समिती समितीने तो विचार विषय विचारात घ्यावा एवढी आम्ही सूचना कार्यकारिणीतर्फे त्यांना केलेली आहे की मुंबईत त्यांना व्यासपीठ आहेच, परंतु मुंबईच्या बाहेरच्या नाट्यप्रेमींना किंवा नाट्यसंस्थांना जर इथे येता यायची संधी द्या देता आली तर ती प्राधान्याने द्यावी एवढीच विनंती आहे. कारण हा उपक्रम जो आहे हा हृदयाच्या वरच्या खिशाशी निगडीत आहे, म्हणून मी देवधर सरांची परमिशन घेऊन म्हटलं माईक मी घेतला. कारण प्रयत्न असा आहे की आम्ही तसं म्हणतो की नाटक हा मराठी रंगभूमीपुरती नाही, मराठी संस्कृतीशी निगडीत आहे. आणि जसं म्हटलं की मी जगभरात फिरलेलो आहे, परंतु तीनशे पासष्ट दिवस नाट्यसंस्कार चालणारा महाराष्ट्र हा अवघ्या जगातला एकमेव देश आहे असं माझं माझा दावा आहे सर. मला कदाचित तो त्यात मतभिन्नता असू शकते. त्यामुळे त्याच्यामध्ये जर योगदान देता आला, मी तर म्हणेन दर शुक्रवारी कशाला तीनशे पासष्ट दिवस देता आला तरी आम्हाला आवडेल. परंतु जसे म्हटले सगळी नाटकं करता येतात, पैशाचं नाटक करता येत नाहीत. भविष्यात पैशाचं जर गणित जुळलं तर दर नाट्य शुक्रवार इथे साजरा करायला आम्हाला काही हरकत नाही. तुमच्या शुभेच्छा असतील तर नक्की आपण तोही प्रयत्न करू.
या वर्षी तरी नाही, पुढच्या वर्षी याचा विचार करू. आहे डोक्यात, चर्चा झाली, पण एकाच वेळी सगळं एकदम पेक्षा पहिल्यांदा काय, पहिल्यांदा आपण वातावरण तयार करू आणि त्यानंतर मग ते करू, असं एक थोडं डोक्यात. भटालीजी बरोबर ना? हो.
आणि कसं अशा प्रकारच्या नाट्यस्पर्धा ज्या त्या महाराष्ट्र विविध भागात होतात, अगदी दर्जेदार स्पर्धा होत असतात. आता आम्ही जे करतोय ते दिवसागणिक लोप पावत आहे. म्हणजे एक जो मुंबईमध्ये एक छबिलदासमध्ये होत होतं तेही बंद पडलं, पण आता मला असं कळलं की तेही पुन्हा सुरू करतायत, चांगली गोष्ट आहे. त्यामुळे ह्या ज्या गरजेच्या गोष्टी होत्या त्या आधी प्राधान्याने सुरू करण्यासाठी मुंबई मराठी पत्रकार संघाने पुढाकार घेतलेला आहे. तुला बोलायचं आहे?
ॲक्टिव्हिटी आता संदीपजींनी जसं म्हटलं तसं की छबिलदासला ॲक्टिव्हिटी चालू होती, आता ते परत चालू करतायत नाही करतायत मला माहिती नाही त्याबद्दल. पण अदरवाईज ॲक्टिव्हिटी म्हटल्यावरती किंवा प्रायोगिक रंगभूमी म्हटल्यावरती मुंबईमध्ये डोळ्यासमोर येतं ते एकतर छबिलदास जे आता नाहीये, आणि दुसरं डोळ्यासमोर येतं पृथ्वी थिएटर. पण पृथ्वी थिएटरमध्ये जे आहेत ती मराठी कमी असतात, एन सी पी एक आहे तिकडे पण मराठी कमी असतात. त्यामुळे मराठी आणि त्याच्यात सुद्धा शहरी भागातले मुंबई पुण्याकडचे किंवा अगदी गेला बाजार नागपूर तिकडचे ॲक्टिव्हिटीवाले येऊन तिकडे परफॉर्म करू शकतात. पण अगदी जे म्हणजे कोकणातले आहेत, तळ कोकणातले आहेत की जिकडे त्यांच्या गावांमध्ये काही सुविधा नाही आहेत, त्यांना जर इथे येऊन परफॉर्म करायचं असेल, दशावतार वगैरे असे प्रकार म्हणा, किंवा विदर्भामध्ये आहेत, मराठवाड्यामध्ये आहेत, अनेक अनेक चांगले गुणी कलाकार आहेत की ज्यांना केवळ इथे येऊन परफॉर्म करायला तसा मंच मिळत नाही. त्यांना स्वतःहून जर इथे यायचं असेल तर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं हे त्यांना कळत नाही, आणि त्यांना इथे जर यायचं असेल तर इथे येऊन परफॉर्म करण्यासाठी त्यांना निदान एक दिवस राहावं लागतं, त्यांना ते परवडत नाही. त्या लोकांसाठी इथे हा मंच देणं हे आमचा बेसिक हेतू आहे. ॲक्टिव्हिटी चालू ठेवणं आणि बाहेरच्या लोकांना एक्सपोजर देणं हा हेतू आहे. आणि स्पर्धा होतच असतात, इतर पण आहेत. आता जे आपले एंटरटेनमेंट बीट करणारे लोक आहेत त्यांना माहिती आहे कितीतरी स्पर्धा होतात ऑलरेडी. स्पर्धांचा विचार पुढे करू, आता ही ॲक्टिव्हिटी पुरतेच आपण आहोत.
मी या प्रश्नाचं उत्तर देवजींना दिलं, पण त्याआधी एक फक्त नैनाजींच्या ह्याच्यामध्ये एक ॲडिशन मला अशी करू इच्छिते की हा नाट्य शुक्रवार जेव्हा आम्ही हा कन्सेप्ट डिझाईन करायचा प्रयत्न केला तेव्हा त्याच्यामध्ये प्रायोगिक रंगभूमीला एक व्यासपीठ द्यायचा हा तर मुद्दा होताच, पण केवळ रसिक रंजन पुरती हे व्यासपीठ मर्यादित न राहता यातनं काहीतरी एक चळवळीचं स्वरूप यावं असाही प्रयत्न होता. त्यामुळे जसं आम्ही देवदासजी हो, मटालींचं आमचं बोलणं आलं की हा जो नाट्य शुक्रवार निमित्त जे प्रायोगिक रंगभूमीची जी कलाकृती ते सादर केल्या जातील, तर तिथे आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना सुद्धा आम्ही आमंत्रित करणार आहोत. जे दिग्दर्शक असतील, कथालेखक असतील किंवा वे ज्याला म्हणतो आपण एक व्यासपीठ ज्याला म्हणतो की टॅलेंट हंट, हा सुद्धा एक प्रकारचा प्रयोग या नाट्य शुक्रवारच्या निमित्ताने या वास्तूमध्ये होईल. एखाद्या कलाकाराचं टॅलेंट एखाद्या दिग्दर्शकाने हेरलं, त्याला तिथे संधी मिळू शकते. एखाद्या कथालेखकाला वाटलं की हे उत्तम कथा कथानक आहे, निर्माता ते करू शकतो. तर आम्ही प्रयत्न असा आमच्याकडनं करणार आहोत मुंबई मराठी पत्रकार संघाच्या या व्यासपीठावर की दरवेळी नाट्य शुक्रवारसाठी आम्ही त्या त्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या व्यक्तींना आम्ही ते निम मग तो कदाचित नाट्य निर्माता असू शकतो, नाट्य दिग्दर्शक होतो, नाट्य लेखक असू शकतो, जेणेकरून यांचं इंटरॅक्शन वाढू शकेल, वार्तालाप घेऊ शकतो. तर अशाही प्रकारचा प्रयत्न आमचा असेल जेणेकरून त्यांना एक वेगळं व्यासपीठ मिळेल. सर, यांचा प्रश्न होता.
हं. हाँ बोले सर. हिंदी. हम्म, हम्म, हम्म. हाँ हाँ. नहीं, एक एक बात है कि अगर फिल्म कलाकार है, अंजनदा है, अंजन श्रीवास्तव है, राकेश बेदी है, अवतार गिल है, वो जो लोग है वो कमर्शियल लोग हैं. एक तीस
नहीं, वो नहीं, आप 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 पहली बात आप हमारी समझे नहीं ऐसा मुझे लग रहा है. हमारा क्या कहना है, एक एकांकिका और दीर्घांक नाटक यहाँ कोई सादर नहीं होगा, क्योंकि नाटक के लिए बहुत बड़ा स्टेज और बहुत बड़ी चीज़ लगती है, वो यहाँ पे उपलब्ध नहीं है. तो हम एकांकिका और दीर्घांक प्रायोगिक जो है उनको ही सादर करने देंगे. कमर्शियल उसमें कभी हो, हिंदी हो, कुछ किसी भाषा में हो, कमर्शियल नहीं होगा. प्रायोगिक जो होगा वो होगा. और उसके लिए उनको भी जैसे देवधर जी ने जो बोला है कि वो स्क्रिप्ट देनी पड़ेगी, सब वो सब प्रोसीजर उनके लिए भी वही है, सेम है.
भाषेच्या पलीकडे जाऊन आपण विचार करणार आहोत.
तर करतोच ना आपण, काय म्हणजे करतोच ना.
शेवटी नाटक कोणतं म्हणजे जे कलाकृती कोणती निवडायची याचा अधिकार या तिघांना असेल. आणि जसं मी या तिघांकडनं जाणून घेतलं जे आम्ही की भाषेच्या पलीकडे जाऊन सुद्धा शेवटी कलाकृती जी असते तिला भाषेचं बंधन नसतं. तर एखादी चांगली संहिता मिळाली जी हिंदीमध्ये असू शकते, तर त्याचाही आपण इथे विचार करू शकतो की त्याचाही सादरीकरण जर करता आलं तर आपण त्याचाही विचार नक्की करू शकतो. त्यामुळे भाषेच्या पलीकडे जाऊन सुद्धा आपण कलाकृती म्हणून त्याचा नक्की विचार करू शकतो.
हो, मालवणी भाषेत सादर करणार ते. अहिराणी भाषा आहे, अहिराणी भाषेत त्या भाषेचं ॲब्सोल्युटली ते हो. हो,
कोणतीही सक्ती नाही,
कोणतीही सक्ती नाही, कुठली घराणेशाही नाही, काही नाही, सगळं ओपन आहे.
प्रयत्न आहे. आता तुम्हाला याचं उदाहरण पुन्हा देतो की मी भारतीय जेव्हा मी सुरुवातीला सुरू केलं तेव्हा मला हा प्रश्न विचारला होता की अशा पद्धतीने तुम्ही जे करताय त्याने काय फरक पडणार आहे आणि तुम्ही यांनी काय फरक पडणार आहे का? तर जेव्हा दोनशे प्रयोग झाले आणि त्यानंतर जेव्हा विद्यार्थ्यांनी मला रिॲक्शन्स दिल्या आणि त्या रिॲक्शन अशा आल्या की एका रत्नागिरीच्या शाळेमध्ये एका मुलांनी सांगितलं प्रयोग संपल्यानंतर, सर बाकी मला माहीत नाही पण यापुढे मी हातातला कचरा जमिनीवर टाकणार नाही. हा खूप मोठा बदल होता आणि असे छोट्या छोट्या बदलातनच होईल. हे इतकी मोठी भिंत आहे, त्याला धडक मारायची असेल तर एका धडकेत होणार नाही, पण ही एक धडक आहे, ही एक चळवळ आहे आणि त्याहीपेक्षा हा एक प्रयत्न आहे.
त्याच्या पुढे जाऊन मला भोजनेजी असा प्रश्न विचारायचा आहे की मराठी रंगभूमीला बळ देण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं का? हा एक मुद्दा आहे. हा प्रश्न कशासाठी आहे याचं कारण कसं की मराठी संपणार, मराठी संपणार म्हणून आरडाओरडा होतो. ना मराठी संपली, ना मराठी माणूस संपला, ना मराठी रंगभूमी संपली. त्यामुळे बळ जे ते मिळत राहतं, लोकांनी फक्त किती उत्साह दाखवावं त्याच्यावर ते अवलंबून आहे.
नाही, आणि याच्यामध्ये एक ॲडिशन असं आहे जे मटालेजी आणि देवदासजी म्हणाले की हे आम्ही का करतो आहोत, तर ज्याला आपण म्हणतो की थेंबे थेंबे तळे साचे, तसा आमचा हा उपक्रम जो आहे हा पथदर्शी व्हावा महाराष्ट्रामध्ये, की मुंबई मराठी पत्रकार संघटना एक संघटना आपल्या परिघाच्या बाहेर जाऊन काहीतरी वेगळं करू पाहते आणि त्याला उत्तम असं पाठबळ मिळतं, यश मिळते, आर्थिक सहाय्य मिळते. जेव्हा मी या उपक्रमाची चाचपणी करत होतो, अनेक जण सर महाराष्ट्रातनं विचारणा करतात मुंबईमध्ये की तुम्हाला हे कसं शक्य झालं. म्हणजे मला सांगायला आवडेल की सरांचा नाट्यप्रयोग जो आहे हा इथून अगदी काही अंतरावर असणारी एक सर एली कदुरी म्हणून शाळा आहे, ज्यू लोकांची संघटना असणारी ही दीडशे वर्ष जुनी मराठी शाळा आहे. त्या मराठी शाळेमध्ये सुद्धा ते अशा प्रकारचे प्रयोग आता करता येतात, का याची चाचपणी करतायत आणि सरांच्याच नाटकाने त्याचा सुरुवात करतायत. तर मला असं वाटतं की आमचा हा जो प्रयोग आहे हा प्रयोग महाराष्ट्रातल्या अशा अनेक संस्था आहेत की ज्यांच्याकडे क्षमता आहे, ज्यांच्याकडे साधनं आहेत, ज्यांच्याकडे संपूर्ण व्यासपीठ आहेत, यांनी जर पुढाकार घेतला तर महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या माणसांना मुंबईत यायची गरज नाही, त्या त्या ठिकाणी ही व्यासपीठ होऊ शकतात. त्यामुळे कोणीतरी करणं हे सुरुवात करणं महत्त्वाचं आहे. आम्ही ती सुरुवात केलेली आहे आणि मला असं वाटतं की या सुरुवातीचा एक चांगला इम्पॅक्ट जो आहे तो महाराष्ट्रभर जाईल. महाराष्ट्रातल्या विविध सामाजिक संस्था ह्या अशा नाट्यप्रयोगांसाठी प्रायोगिक रंगभूमी जर पुढे आल्या तर त्याचा नक्कीच फायदा जो आहे तो रंगभूमीलाच अंत सरतेशेवटी होणार आहे, कलाकारांना होणार आहे. तर मला असं वाटतं की एक हा पथदर्शी असा उपक्रम आहे महाराष्ट्रातल्या विविध संस्थांसाठी, जेणेकरून त्यांना याचा हा पथदर्शी प्रकल्प, माझी इच्छा आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक गा गावोगावात अशा प्रकारचा जे पूर्वी व्हायचं तशा प्रकारे जर झालं तर मोबाईलच्या विकारात अडकलेली आपली जी युवा पिढी आहे किंवा जी बच्चे कंपनी आहे ती पुन्हा वेगळ्या पद्धतीने आपण त्यांना ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीपासून दूर नेऊ शकतो, त्यांच्या सामाजिक आणि आत्मिक विकासामध्ये भर घालू शकतो.
सादर करता येणार नाही. त्यामुळे लोककला म्हटल्यानंतर जो स्टेज लागतो आणि जो आवाका लागतो तेवढा आत्ता आमच्याकडे उपलब्ध नाही.
शकतात. आम्ही त्यात नियमावलीत हे लिहिलं आहे की प्राचार्यांची सही असलेलं सर्व आणि ती संहिता संहिता डी आर एम नंबर प्रायोगिक असलेलीच, अशा पद्धतीने जर का त्याचाही विचार करणारच ना. प्राधान्य प्राधान्य म्हणजे मुंबईला बाजूला टाकायचं असं नाही, मुंबईतली मंडळी सुद्धा येऊ शकतात, मुद्दा तो नाही आहे. प्राधान्य का, तर त्या लोकांना इथं सादर करायची संधी मिळावी म्हणून, बाकी काही नाही.
प्रश्न नाही. धन्यवाद.
मला वाटतं सगळ्यांना प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील, तर त्यामुळे उपस्थित असलेले सगळे आणि जे आपल्या फेसबुकवरून लाईव्ह बघत असलेले सगळे, त्यांना मी विनंती करेन की येत्या पंचवीस तारखेला नाट्य शुक्रवारी सगळ्यांनी आपली उपस्थिती दाखवावी आणि ही पत्रकार परिषद इथे संपते असं मी जाहीर करते. धन्यवाद.
अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे.